नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मस्तपैकी जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ह्या पावसाळ्यात मस्तपैकी तुमच्या बजेटमध्ये असलेलं छानसं स्टेकेशन तुमच्यापर्यंत आज मी पोहोचवणार आहे. त्यासाठीच मी आज आलेली आहे कर्जतमध्ये. कर्जतपासून एक 20 किलोमीटर अंतरावर असलेली ही सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही प्रॉपर्टी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला या, तुम्हाला दाखवतो. तर त्या प्रॉपर्टीचं नाव आहे ॲम्ब्रोज. तर चला आज एक्सप्लोअर करूया ॲम्ब्रोज आणि निसर्गाचं वातावरण, जे निसर्गात आता सध्या जे वातावरण आहे पावसाळ्याचं ते खूपच सुंदर झालंय. त्यामुळे चला लगेचच प्रॉपर्टी एक्सप्लोअर करूया. चला. तर मंडळी, आतमध्ये एंटर केल्यावर तुम्हाला समोरच दिसणार आहे पहिल्यांदा पार्किंग आणि पार्किंगच्या पुढे गेल्यावर रिसेप्शन काउंटर आहे. तर रिसेप्शनला आधी जाऊया, फॉर्मॅलिटीज आहेत त्या कंप्लीट करून आपण मस्तपैकी आपल्या रूमचा ताबा घेऊया. तर चला या. तर मंडळी, रिसेप्शनच्या आता फॉर्मॅलिटीज मी कंप्लीट केल्या आणि त्यासोबतच ॲम्ब्रोज 5 कॅटेगरीचे विलास बघायला मिळतात. बॉलिवूड थीम, बाली थीम, परत मचान थीम आणि अजून 2 आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे अनुभव घेता येणार आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला मस्त मोठा असा प्रशस्त लॉन एरिया आहे आणि त्याच्या पुढेच आपण रूम घेतलेला आहे मचान थीमवाला, म्हणजे मचान थीम असलेली रूम आहे ती. आणि ही फर्स्टवाली I think Bollywood theme आहे आणि आपली मचान थीम आहे. तर चला या, आपला पण रूम कसा आहे ते बघूया. तर चला या. तर मंडळी, इकडे प्रत्येक एक विलाला स्वतःचा प्रायव्हेट पूल आहे आणि त्याच्यामध्ये प्रायव्हसी मेंटेन केलेली आहे. आपल्याला सुद्धा प्रायव्हेट पूल आहे. तर चला या बघूया. आणि समोरच बघताय आपल्याला आपला रूम सुद्धा आलेला आहे, विला, मचान थीम असलेला विला. तर चला या बघूया. तर इथून आपल्याला वर जायचं रूममध्ये, पण त्याआधी आपण आपला स्विमिंग पूल बघूया. मस्त असा ह्यूज स्विमिंग पूल आहे. आणि मंडळी इकडे या, इकडून मला काहीतरी दिसतंय. इथे बघा, हे लावलेली आहे, काच लावलेली आहे, म्हणजे वरून पण आपण डिरेक्ट स्विमिंग पूलचा घेणार आहोत. आणि प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी हे बघा फायबर शीट्स लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्ही पूलमध्ये गेल्यावर बाहेरच्यांना काही दिसणार नाही किंवा आतून तुम्हाला बाहेरचं काही दिसणार नाही. तर चला या आता रूम बघूया कसा आहे.
तर मंडळी, आत्ताच रूममध्ये एंटर केलाय आणि रूम मधला सर्वात सुंदर भाग जर कोणता असेल तर तो हा आहे. मचान थीम आहे आपल्या रूमची आणि त्याच्या पुढेच गॅलरी आहे आणि त्या गॅलरीमधून दिसणारा हा सुंदर निसर्गाचा व्ह्यू, धबधबे दिसत आहेत धुक्याने ते इथे अजून एक सुळका आहे, तो अक्षरशः धुक्यामध्ये असा बोलतात ना सामावून गेला आहे आणि मस्त पाऊस चालू आहे. इकडचं वातावरण एवढं सुंदर दिसतंय आणि इथे मस्त असं प्रशस्त असं डायनिंग सिस्टम पण आहे. तुम्ही इथे संध्याकाळचा चहा नाश्ता मस्तपैकी एन्जॉय करू शकणार आहात. आता चला रूममध्ये, रूम कसा आपला आहे ते बघूया या. तर हा असा सुंदर एस्थेटिक फील देणारा हा कोझी वाईब असलेली मस्त अशी बेडरूम आहे. आणि खास गोष्ट तर ही बघा, उतरल्या उतरल्या डायरेक्ट तुम्हाला ट्रान्सपरंट असा हा इथे मिरर आहे, म्हणजे काच आहे आणि काचेच्या खालीच तुम्हाला दिसतंय मस्तपैकी असा निळाशार स्विमिंग पूल आणि ह्याच्यामुळेच ह्या रूमची गंमत अजून वाढते. आणि हे अशा गोष्टी आपल्याला सहसा बघायला मिळत नाहीत, पण तुम्हाला अमरोजमध्ये आल्यावर ह्या सगळ्या अशा विविध अनेक गोष्टी बघायला मिळणार आहेत. एकदम युनिक एक्सपिरियन्स तुम्ही इथे घेऊ शकणार आहात. तर मंडळी, मस्तपैकी आता रात्र झाली आहे, संध्याकाळचे रात्रीचे <laughs> 8 वाजले आहेत आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता प्रॉपर्टीचा, एवढा सुरेख नाईट व्ह्यू आलेला आहे. आणि रूमचा पण तुम्हाला मी नाईटचा व्ह्यू दाखवते आणि थोड्या वेळातच आपण मस्तपैकी असं गरमागरम जेवणार आहोत. तर चला, खालचे 2 विले आहेत ते पण तुम्हाला मी दाखवते. जशी ही प्रॉपर्टी आहे तशीच ती सुद्धा प्रॉपर्टी तुम्हाला अवेलेबल होणार आहे इथे आल्यावर. तर त्याची पण आपण एक क्विक टूर घेऊया.
तर मंडळी, मी आता आहे तंबोसामध्ये. हा तंबोसा पूर्णपणे बाली थीमवर आधारित आहे. पूर्णपणे इथे तुम्हाला आल्यावर बालीच्या वाईब येणार आहेत. इथे टोटल तुम्हाला 2 बेडरूम बघायला मिळतात. फुल्ली बाली वाईब येणार आहे त्या रूममध्ये. आणि इथे तुम्ही हा हॉल पण बघू शकता, एकदम मस्त युनिक वस्तूंसोबत क्रिएट केलेला आहे आणि फुल्ली बाली थीम आहे. एकदम मस्त विला आहे. मंडळी, गरमागरम जेवण आलंय आणि इथे अजून एक सिस्टम आहे. तुम्हाला इथे पॅम्पलेट असतं रूममध्ये, स्कॅनर असतो, स्कॅनरवर स्कॅन करायचं स्कॅनर, आणि तिथे तुम्हाला ऑप्शन्स असतात, तुम्हाला काय हवंय ते तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मस्त चमचमीत जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. इथे फक्त प्युअर व्हेज जेवण मिळतं, नॉनव्हेज अजिबात अलाउड नाही आणि जैन फूड मिळतं. आणि इथे डायनिंगचा टायमिंग वगैरे पण लिहिलेला आहे आणि तुमचा केअरटेकरचा नंबर सुद्धा आहे. तुम्हाला 24 तास सर्व्हिस, रूम सर्व्हिस मिळते. बेसिक अम्युनिटीज आहेत रूममध्ये. तर चला, जास्त काय आता बोलत नाही, गरमागरम जेवण आलंय, तर चला मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेते. शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 8 वाजले आहेत. उठल्या उठल्या आधी फ्रेश झाले आणि म्हटलं खाली जाऊया, कारण का पाऊस काही कमी होत नाहीये. आणि म्हटलं आजूबाजूचा निसर्ग जरा निहाळूया आणि मस्त एक राऊंड मारूया. मस्तपैकी मी आता एक राऊंड मारून आले. खूप आजूबाजूला सुंदर जागा आहेत फिरण्यासाठी. इथे पुढेच एक तुम्हाला डॅम सुद्धा आहे. तुम्ही इथे आलात प्रॉपर्टीला तर तुम्ही ते डॅमवर सुद्धा जाऊ शकता. आणि प्रॉपर्टीबद्दल काय सांगायचं, प्रॉपर्टी खरंच खूप सुंदर आहे. इथे 5 कॅटेगरीचे विलेज आहेत. त्या प्रत्येक एक विलामध्ये त्याची त्याची एक वेगळी वाईब आहे. बॉलिवूड विलामध्ये त्याची त्याची एक बॉलिवूड वाईब आहे. परत बाली थीम विला आहे, तो खूप सुंदर आहे, मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलाच आहे. परत त्या बाली विलामध्ये सुद्धा एक वेगळीच वाईब आहे. तर असे एक सगळे 5 कॅटेगरीचे विले आहेत. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला जो तुमच्या वाईबला सूट होणार आहे तो तुम्ही इथे येऊन बुक करू शकता किंवा ऑनलाईन बुक करू शकता. त्यांचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये पण सुद्धा दिले आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकणार आहात त्यांना. त्यांचा इन्स्टा ID पण मी खाली मेन्शन केला, तुम्ही जिथे पाहिजे तिथे त्यांना जाऊन बुकिंग करू शकता आणि ह्या सुंदर प्रॉपर्टीचा अनुभव घेता येणार आहे तुम्हाला. तर तुमच्या नेक्स्ट मान्सून ट्रिपसाठी हा गेटअवे एकदम परफेक्ट आहे तुमच्यासाठी. एवढी सुंदर जागा तुमच्या लिस्टमध्ये नक्कीच असल्यापेक्षा, आणि ते पण नियर बाय मुंबई कर्जतच्या ठिकाणी आपल्याला एवढी सुंदर जागा मिळते फिरण्यासाठी तुमच्या लहान मुलांसोबत. तर नक्कीच तुम्ही एकदा प्लॅन केला पाहिजे इथे येण्याचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.